दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मिरज तालुक्यातील एरंडोली या गावी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल नरवाडे, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, मिरज पंचायत समितीचे गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके, जिल्हा परिषद अभियान कक्ष तज्ज्ञ मार्गदर्शक संतोष सपकाळ व सर्व विभागाचे तालुकास्तरीय अधिकारी यांनी एरंडोली ग्रामपंचायतीस भेट देऊन मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत एरंडोलीच्या वतीनं सुरू असलेल्या कामकाजाची पाहणी केली. यावेळी सुरुवातीला ग्रामपंचायत एरंडोलीचे कार्यालय परिसरात वृक्षारोपण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या वृक्षारोपणासाठी विशेष बाब म्हणजे ग्रामपंचायत मार्फत वृक्षारोपणासाठी आणलेली पिंपळ व वडाची झाडं सुमारे पाच वर्ष वयाची मोठ्या आकाराची आणण्यात आली होती. ते पाहून सर्व अधिकारी भारावून गेले. पिंपळाचे झाड सुमारे बारा फूट उंचीचे तर वडाचे झाड सहा फूट उंचीचे वृक्षारोपणासाठी वापरण्यात आले. तदनंतर अधिकारी वर्गानं ग्रामपंचायत कार्यालय, तेथील बैठक व्यवस्था, गावांमधील सीसीटीव्ही यंत्रणेचं नियोजन याची पाहणी केली. यानंतर गावातील विठ्ठल मंदिर सभागृहात गावातील नागरिक, पदाधिकारी, सर्व शासकीय विभागाचे अधिकारी, कर्मचारी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, शिक्षक, वैद्यकीय अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी आणि अन्य उपस्थित होते. नागरिकांच्या समवेत बैठकीचं आयोजन करण्यात आले. सदर बैठकीस सुरुवात करताना प्रथम मान्यवरांचं स्वागत करण्यात आले व एरंडोली गावातील अभियानाची माहिती ग्रामपंचायत अधिकारी संजय कुमार गायकवाड यांनी दिली. सदर अभियानाची सर्वसाधारण माहिती उपस्थित अधिकाऱ्यांना सादर केली ती अशी: एरंडोली गावामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सांगलीची शाखा आहे. शेती पत पुरवठ्यासाठी गावात विविध कार्यकारी सहकारी सोसायटी आहे. शैक्षणिक सुविधांमध्ये रयत शिक्षण संस्थेचे माध्यमिक विद्यालय आहे. जिल्हा परिषदेची मुलांसाठी व मुलींसाठी अनुक्रमे शाळा नंबर एक व शाळा नंबर दोन अशा स्वतंत्र प्राथमिक शाळा आहेत. व्यंकोची वाडी गावासाठी जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे. शून्य ते सहा वयोगटातील बालकांसाठी अंगणवाडीची सुविधा असून एकूण दहा अंगणवाडी आहेत. आरोग्य सुविधा जिल्हा परिषदेचे प्राथमिक आरोग्य केंद्र असून स्वतंत्र उपकेंद्राचीही इमारत आहे. पिण्याच्या पाणीपुरवठ्यासाठी जलजीवन मिशन योजनेतून पाणीपुरवठा सुविधांकरता हर घर जल योजनेचं काम सुरू आहे. सध्या एरंडोली गावासाठी ग्रामपंचायतीची विहीर असून विहिरीतील पाण्याचा